शहरातील रस्त्यांवर वाहतुकीचा बोजवारा उडवणाऱ्या बेशिस्त रिक्षा चालकांवर अखेर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारलाय. वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या संयुक्त पथकाने शहरातील मुख्य बसस्थानक परिसर, मुख्य चौक आणि गर्दीच्या ठिकाणी धडक तपासणी मोहीम सुरू केली असून आतापर्यंत शेकडो रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडल्यास कारणीभूत ठरणाऱ्या बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात वाहतूक पोलिसांनी आणि RTO विभागानं संयुक्त कारवाई सुरू केली आहे. मुख्य चौक, महाविद्यालय परिसर, बाजारपेठा आणि बसस्थानक परिसरामध्ये रिक्षा चालकांकडून वारंवार होणाऱ्या शिस्तभंगामुळे नागरिक त्रस्त झाले असून अखेर प्रशासनाने कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. शिस्तभंग, रांगेत उभं न राहणं, विनापरवाना प्रवासी उचलणं, वाहतुकीला अडथळा निर्माण करणं तसेच ठराविक संस्थांच्या बाहेर थांबा घेणं, आधीच्या झालेल्या दंडाची रक्कम न भरता अशा विविध कारणांवरून ही कारवाई केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या तपासणी मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 100हून अधिक रिक्षा चालकांवर, रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही मोहीम पुढील काही दिवस सुरू राहणार असून शहरातील वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी कठोर पावले उचलण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.